आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
टप्पा अनुदानाच्या प्रलंबित प्रश्नासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठं आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर परभणीत शिक्षक संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीनं 5 जुलै रोजी आज आतिथ्य हॉटेल इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. तर येत्या 8 व 9 जुलै रोजी राज्यव्यापी शैक्षणिक बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. राज्य शासन जाणीवपूर्वक टप्पा अनुदानासंदर्भात निर्णय घेत नसून याचा तीव्र शब्दात पदाधिकाऱ्यांनी निषेध केला आहे. तसंच परभणी जिल्ह्यातल्या सर्व शैक्षणिक संस्थांना या आंदोलनामध्ये सहभागी होऊन 8 व 9 जुलै रोजी शैक्षणिक संस्था बंद करून सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, संतोष धारासूरकर, उदय देशमुख, देविदास उमाटे, विलास भांगे, PR Jadhav, Balasaheb Rakhe, Digambar More, Yashwant Makarand, Vinod Maske आदींसह मोठ्या संख्येनं शिक्षक व पदाधिकारी उपस्थित होते. जिंतूर तालुक्यातल्या सावरगाव तांडा इथं 29 वर्षीय विवाहित महिला जनाबाई मधुकर पवार यांचा मृतदेह आज सकाळी सावरगाव तांडा शिवारातील विहिरीत आढळून आला. पतीसह सासरच्या मंडळीच्या विरोधात संशय व्यक्त करत नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयात मोठा जमाव जमवला आणि आरोपींना अटक झाल्याशिवाय पोस्टमार्टम नको अशी भूमिका घेतली. चिंचोली काळे येथील जनाबाई यांचा विवाह सावरगाव तांड्याचे मुरलीधर पवार यांच्याशी झाला होता. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. त्यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत जनाबाई यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने रुग्णालयात जमा झाले. पती व सासरच्या लोकांना अटक होईपर्यंत शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. पोलीस उपनिरीक्षक सुनील अंधारे, PSI Vitthal Rathod यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे हवालदार जिया खान पठाण, चौधरी, वासलवार, मधुकर राठोड, घोगरे, घुगे आदींनी घटनास्थळी पोहोचून नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र नातेवाईक आणून बसल्यानं सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत रुग्णालयात नातेवाईक ठाण मांडून बसलेले होते. गळ्यातील टाळ वाजवत माऊली माऊली रामकृष्ण हरीचा गजर करत पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि पारंपरिक वारकरी व नऊवारी वेशातील चिमुकले व शाळेतील विद्यार्थ्यांनी वारी प्रत्यक्ष अनुभवली. मानवतच्या रामकंवर द्वारकादास इंग्लिश स्कूलच्या वतीनं आज मानवत शहरामध्ये वारीचं आयोजन केलं होतं. यावेळी शिक्षक व प्रत्येक विद्यार्थी पारंपरिक वारकरी वेशात तर विद्यार्थिनी नऊवारी वेश परिधान करून सहभागी झाल्या होत्या. भगवी पताका घेतलेले बालवारकरी व डोक्यावर तुळशी घेतलेल्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. पाथरी तालुका शिक्षक प्रसारक मंडळाचे कोषाध्यक्ष रामचंद्र कतुरवार यांच्या निवासस्थानासमोर पालखीचं पूजन करण्यात आलं, तर पोलीस स्टेशनसमोर प्रत्यक्ष रिंगण तयार करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपक्रमामुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
परभणी जिल्हा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध समाजसेवक, उद्योजक, समाजहितासाठी सदैव तत्पर असलेले दानशूर व्यक्तिमत्व संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संजय भाऊ मंत्री यांनी केवळ वैद्यकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक कार्यातही आपली वेगळी छाप पाडली आहे. संजय भाऊ मंत्री यांचं मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य सर्व केमिस्ट बांधवांना मिळाले. संजय भाऊ मंत्री यांचा वाढदिवस दरवर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, केमिस्ट बांधवांची आरोग्य तपासणी यासह विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील संजय भाऊ मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परभणी जिल्हा chemist and druggist association, Parbhani. Gangakhed तालुक्यातल्या माखणी येथील गंगाखेड शुगर व आताचे G7 sugar limited कारखान्याची 2022-23 मधील गळीत हंगामात 100 वाहनं आणि 2000 ऊसतोड कामगार पुरविण्यासाठी लेखी कराराचा भंग करून 1,21,58,808 रुपयाची आर्थिक फसवणूक झाली आहे. त्यामुळं G7 शुगरमार्फत जनसंपर्क अधिकारी हनुमंत लटपटे यांनी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला आहे. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ निराणी शुगरनं 10 फेब्रुवारी 2023 रोजी कारखान्याचे कार्यकारी संचालक संगमेश आर निराणी व संचालक नरसिंह विजूभैया पडियार या दोघांनी गंगाखेड शुगर अँड एनर्जी लिमिटेडसोबत 2022-23 गळीत हंगामाकरिता करार केला होता. त्यामुळं करारास अनुसरून व त्यातील लिखित अटी व नियमावर विश्वास ठेवून गंगाखेड शुगर अँड लिमिटेड एनर्जी यांनी 16 फेब्रुवारी 23 रोजी नागपूर येथील इको बँकेच्या खात्यावर RTGS ठेवलेली रक्कम वर्ग केली होती. परंतु निराणी शुगरच्या वरील दोन्ही संचालकांनी लिखित करारनाम्यामधील कोणतीही अट व नियमाचं पालन केलं नाही व त्यांच्या वतीनं हा करार मोडीत काढण्यात आला. अशा पद्धतीनं निराणी शुगरच्या वरील दोघांनी गंगाखेड शुगर यांच्याशी बोगस करार करून त्याचे पालन न केल्यामुळं गंगाखेड शुगर यांची फसवणूक झाल्यामुळं गंगाखेड शुगरच्या वतीनं गुन्हा नोंदवण्यात आला आहे. येत्या 8 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती असून यानिमित्त परभणी शहरातल्या नवा मोंढा परिसरातील अण्णाभाऊ साठे नगर येथील साठे सभागृहाची झालेली बिकट अवस्था दूर करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. या सभागृहाची त्वरित डागडुजी करावी, त्यासोबत अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं सुशोभीकरण करून आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा अशी मागणी महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर अविनाश गायकवाड, रुपेश देशमुख, श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, खंडू राऊत, श्रीकांत पाटील, कन्हैया साळवे, कुशाल कांबळे, ओंकार कदम, शुभम जोगदंड, राम कांबळे, बाळा कदम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध.
2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education. MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
14 एप्रिल 2024च्या शासन निर्णयाचं पूर्णतः अनुपालन करावं या मागणीसाठी खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघानं 8 व 9 जुलै रोजी पुकारलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनाला परभणी जिल्हा शिक्षण संस्थाचालक मंडळानं पाठिंबा जाहीर केला आहे. 18 जून 2025 पासून मुंबईतल्या आझाद मैदानावर या मागणीसाठी खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वयानं बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनादरम्यान 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व शाळा पूर्णतः बंद ठेवून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज परभणीत झालेल्या बैठकीमध्ये हा पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्याच्या धारखेड येथील एका तरुणासोबत लग्न करत लग्नापाठोपाठ तिसऱ्याच दिवशी एका नववधूनं फरार होऊन तरुणासह त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का दिला आहे. धारखेड येथील एका तरुणाचं जळगाव येथील एका मुलीशी लग्न ठरलं, तेही परिचित व्यक्तीच्या सहाय्यानं व मध्यस्थीनं. तत्पूर्वी रितसर मुलीला पाहण्याचा कार्यक्रम झाला. मुलानं मुलीला पसंती दिली व मुलीचे आईवडील गरीब आहेत, मुलीच्या कुटुंबाला 3 लाख रुपये द्यावे व सोन्या चांदीचे दागिने व कपडेही घ्यावेत असा सूर आल्याबरोबर तरुणाच्या कुटुंबियांनी 3 लाख रुपये, सोन्याचे मणिमंगळसूत्र व कानातील झुंबर, चांदीचे चेन, जोडवे आणि वधूकडील नातेवाईकांना कपडे घेतले. धारखेडमध्ये मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह देखील झाला. 27 जून रोजी विवाह झाल्यानंतर 29 जून रोजी सत्यनारायणाची पूजा ठरली. त्यापूर्वीच नववधूच्या वडिलांनी गळफास घेऊन आत्महत्या केली अशी बातमी येऊन धडकली तेव्हा धारखेड येथील या तरुणानं कुटुंबियासह खाजगी वाहनानं जळगाव गाठण्याचा प्रयत्न केला. तर मनमाडमध्ये नववधूचे काही नातेवाईक भेटले व मनमाड येथील न्यायालयातच काम आहे असे सांगत त्या नातेवाईकांनी नववधूला सोबत घेतलं व तरुणासह त्या कुटुंबियांना मनमाडला थांबण्यास सांगितलं. काही वेळानं या कुटुंबियांनी संपर्क केला, मात्र त्यांच्याशी संपर्क झाला नाही. त्यामुळं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या कुटुंबियांनी गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बेकायदेशीरपणे वाळूची वाहतूक करणारे 2 टिप्पर जिंतूरच्या विशेष पथकानं ताब्यात घेतले आहेत. येलदरी ते इटोली या रस्त्यावर गणेशनगर तांड्याजवळून अशोक लेलँड कंपनीचे टिप्पर शनिवारी दुपारी 1च्या सुमाराला वाळू घेऊन भरधाव वेगानं जात होता. या पथकानं त्याला अडवून तपासणी केली असता त्यामध्ये 2 ब्रास वाळू आढळून आली. वाळूची अंदाजे किंमत 15,000 रुपये असून या वाळूची बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याची माहिती चौकशीतून समोर आली आहे. तर पोलिसांनी आणखीन एक टिप्पर ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी दोन्ही टिप्पर आणि वाळू जप्त केली असून जिंतूर पोलीस ठाण्यात ते लावलेले आहेत.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
परभणीतल्या परसावत नगर येथील श्री छत्रपती शाहू विद्यालयामध्ये आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये वेगवेगळ्या संत महंतांच्या देखाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पांडुरंग, रुक्मिणी, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, जनाबाई, सोयराबाई, मुक्ताबाई, सोपानदेव, निवृत्तीनाथ आदी संतांच्या भूमिकांचे पात्र विद्यार्थ्यांनी रेखाटले होते. या दिंडीमध्ये लेझिम पथकानं सर्वांचं मन आकर्षित केलं. या दिंडीमध्ये सर्व नगरांमधील पालक वर्ग यांचाही मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. सकाळी 8:30 वाजता निघालेली ही दिंडी विठुरामाच्या गजरामध्ये संपूर्ण परसावत नगर, पंचशील नगर, भीमनगर, मंत्रीनगर या नगरातून विठ्ठल नामाचा गजर करीत निघाली. गायत्री मंदिरामध्ये या मिरवणुकीचा समारोप पांडुरंगाच्या आरतीनं करण्यात आला. परभणी पोलिसांच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवून 4 फरारी पाहिजे असलेले आरोपी पकडण्यात आले आहेत. हे कोम्बिंग ऑपरेशन 4 जुलै रोजी करण्यात आलं आहे. त्याचबरोबर 19 ठिकाणी नाकाबंदी करून वाहनं देखील तपासण्यात आली आहेत. त्यातून सराईत गुन्हेगार तपासण्यात आले. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी न्यायालयाच्या तारखा चुकवणाऱ्या आरोपींना समन्स वॉरंट तामील करणं, गुन्हेगारांना तपासणं व पाहिजे फरारी आरोपींना ताब्यात घेण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा तसंच सर्व पोलीस स्टेशन यांना कोम्बिंग ऑपरेशन राबवून गुन्हेगारांना तपासावं तसंच नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करण्याबाबत आदेशित केलं होतं. तर परभणी जिल्ह्यात एकाच वेळी काल रात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं, ज्यामध्ये वॉरंट चुकविणाऱ्या 57 गुन्हेगारांना गजाआड केले. एकूण 129 वॉरंटची बजावणी गुन्हेगारांवर करण्यात आली आहे. त्यापैकी तारखा चुकवणाऱ्या 57 गुन्हेगारांची धरपकड करून त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. या मोहिमेदरम्यान 183 समन्स बजावणी करण्यात आल्या आहेत. सदर मोहिमेमध्ये परभणी जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यातील ठाणेदारांनी भाग घेऊन गुन्हेगारांची झाडाझडती घेतली. या मोहिमेमध्ये 19 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. 183 बजावलेले समन्स आहेत, तर 55 वाहनं तपासण्यात आलेत. 4 फरारी पाहिजे असलेले आरोपी पकडण्यात आलेत, तर 72 बजावलेले जमानती वॉरंट आहेत. 57 गैरजमानती वॉरंट बजावण्यात आलेत आणि ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस 2 असल्याची माहिती जनसंपर्क अधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आली आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
उद्या आषाढी एकादशी साजरी केल्या जाणार असून त्यानिमित्तानं आज परभणी शहरातील योगानंद प्राथमिक विद्यालयाच्या वतीनं शहरातून दिंडी काढण्यात आली. ही दिंडी वांगी रोडवरील मातोश्रीनगर इथून काढत पुढे साईबाबा नगर, करीमनगर, सरगम कॉलनी, सागर कॉलनी, अंबिकानगर, हडको मार्गे काढून योगानंद शाळेत याचा समारोप करण्यात आला. आज काढण्यात आलेल्या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांची वेशभूषा करून आपला सहभाग नोंदवला. या दिंडीमध्ये लहान चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्माईची वेशभूषा परिधान केली. तसंच भगवे झेंडे, लेझिम, फुगडी खेळत दिंडीचा आनंद घेतला. यासाठी योगानंद प्राथमिक विद्यालयाच्या शिक्षकांनी पुढाकार घेतला. रस्ता म्हणजे केवळ दगड, माती आणि डांबराचा मार्ग नसतो, तर तो गावाच्या सर्वांगीण विकासाची जीवनवाहिनी असतो. एक चांगला रस्ता केवळ प्रवास सुलभ करत नाही, तर तो शिक्षण, आरोग्य, शेती, व्यापार आणि रोजच्या जगण्यात महत्त्वाचा बदल घडवतो, तसंच ग्रामीण प्रगतीची मूलभूत वाटचाल करतो, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलंय. गंगाखेड तालुक्यातल्या वडवणी व कातकरवाडी येथील गावकऱ्यांशी चर्चा करत असताना आमदार गुट्टे बोलत होते. या दोन्ही गावांच्या दरम्यान मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याचं काम प्रस्तावित आहे. त्यामुळं स्थानिक नागरिक व शेतकरी बांधवांनी काही प्रश्न व शंका उपस्थित केल्या होत्या, म्हणून आमदार गुट्टे यांनी या दोन्ही गावांना भेटी देत उपस्थितांचे म्हणणे ऐकून घेतले. तसंच त्यांच्या प्रश्नाचं सविस्तर समाधान देखील केलंय. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत न्यायालयीन तारखांना सतत गैरहजर राहणाऱ्या विरोधात 4 जुलै रोजी मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या कारवाईमध्ये जामीन नाकारलेल्या व अटक वॉरंट असलेल्या 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन शनिवारी न्यायालयासमोर हजर केले. या विशेष मोहिमेदरम्यान एकूण 9 जणांना वॉरंट बजावण्यात आले होते. त्यामध्ये अटकेचे पकड वॉरंट असलेले 7 जण आणि जामीनयोग्य वॉरंट असलेल्या 2 जणांचा समावेश होता. त्यापैकी दोघांनी न्यायालयीन पकड वॉरंट रद्द झाल्याची अधिकृत पावती सादर केल्यामुळं त्यांना अटक करण्यात आली नाही. तर उर्वरित 5 जणांना शुक्रवारी मध्यरात्री पोलिसांनी ताब्यात घेऊन 5 जुलै रोजी न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं दंड आकारून यापुढे न्यायालयाच्या तारखांना वेळेवर हजर राहण्याची त्यांना समज दिली.
मानवत तालुक्यातल्या हटकरवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये आषाढी वारीनिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून दिंडी काढून प्रति पंढरपूर साकारलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केली तर लेझिम संचानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या दिंडीच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षकांनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरात मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. आज शहरातल्या त्रिमूर्ती नगरामध्ये देवदर्शन करून घराकडे परत येत असलेल्या एका भाविकाच्या पायाला कुत्र्यानं चावा घेतला. तर शहरात मागील काही महिन्यात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून ही कुत्री लहान मुलं, दुचाकी चालक, ज्येष्ठ नागरिक यांच्या अंगावर धावून जात आहेत. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. पूर्णा तालुक्यातल्या चुडावा इथं तराफ्याद्वारे गोदावरी नदी पात्रातून होत असलेल्या वाळू उपशावर पोलिसांच्या विशेष पथकानं 4 जुलै रोजी कारवाई केली. धनगर टाकळी शिवारात केलेल्या कारवाईमध्ये 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चुडावा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांचं विशेष पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होतं. या पथकाला धनगर टाकळी शिवारामध्ये गोदावरी नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्यानं अवैधरित्या वाळू उपसा केला जात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकानं कारवाई करत तराफा, इंजिन व इतर साहित्य मिळून 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसंच नदी पात्रातून उपसा केलेली 3 ब्रास वाळू पुन्हा नदी पात्रात ढकलून दिली. गंगाखेड शहरातील रस्त्यावर फटाक्यासारखा कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटचा रुबाब आणि कारच्या काचांवरील काळ्या फिल्मवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या वाहतूक शाखेच्या पथकानं 5 जुलै रोजी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये ही विशेष मोहीम राबवली. फटाक्यासारखा कर्णकर्कश आवाज करत धावणाऱ्या बुलेटच्या आवाजामुळे आजारी, वृद्ध नागरिक व लहान बालकांना त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्यानं याची दखल घेत वाहतूक शाखेनं आज विशेष मोहिमेअंतर्गत 7 बुलेटचे सायलेन्सर काढून जप्त करत त्या जागी मूळ कंपनीचे सायलेन्सर बसवण्याच्या सूचना संबंधित बुलेट मालकांना देऊन मूळ सायलेन्सर बसवल्यावरच बुलेट मालकांना या बुलेट परत देण्यात आल्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
झरी परिसरातून पंढरपूर यात्रेला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी शिवसेनेचे दिवंगत नेते गजानन देशमुख व शिवसेना शाखा झरी यांच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून मोफत ट्रक सेवा उपलब्ध करून देण्यात येते. यावर्षी 20वे वर्ष असून स्वर्गीय गजानन देशमुख मित्रमंडळ तसंच शिवसेना शाखा झरी यांच्या वतीनं मोफत ट्रक सेवा उपलब्ध करून देण्यात आली. आज हा ट्रक रवाना झाला आहे. यावेळी अर्चना गजानन देशमुख, दीपक देशमुख, सुदाम सोनवणे, ब्रह्मानंद सावंत, सुनील देशमुख, लिंबाजी आंबुरे, सत्तार कुरेशी, अशोक घुले, देवा बोरकर आदींची उपस्थिती होती. परभणी येथे मराठा सेवा संघाचे राज्य कार्यकारिणी व केंद्रीय कार्यकारिणीची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, तालुका गाव पातळीवर तसंच जिल्हा पातळीवर संभाजी ब्रिगेड व नामदेव तुकोबाराय वारकरी परिषद, वीर भगतसिंग परिषद, व्यापारी कक्ष, डॉक्टर कक्ष अशा 33 कक्षांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निवड झालेल्यांचं अभिनंदन करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत. आजच्या या बैठकीला मोठ्या संख्येनं युवक व नागरिकांची उपस्थिती होती. मानवत इथं पत्त्याचे पैसे दे म्हणत एका तरुणावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून जखमी केल्याची घटना 29 जून रोजी घडली होती. तर उपचारादरम्यान या जखमी तरुणाचा 3 जुलै रोजी रात्री 7:30च्या सुमाराला दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याच्यावर मानवत इथं 4 जुलै रोजी सायंकाळी 7च्या सुमाराला दफनविधी करण्यात आला आहे. खयूम आतार यांचा मुलगा इरफान याला करण मोरे यानं पत्त्याचे पैसे दे म्हणत तोंडावर, डोक्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून मारू लागला व पैसे नाही दिले तर तुला जीवे मारून टाकतो अशी धमकी दिली होती. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या अत्तारवर गेल्या 5 दिवसापासून नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. 5 दिवसानंतर त्याचा मृत्यू झालेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.